नमस्कार, मी नेहा, Deshonnati न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. स्वतंत्र vidarbha राज्याचा मुद्दा आज चांगलाच पेटलेला पाहायला मिळाला आहे. vidarbha राज्यात आपले स्वागत आहे असे फलक विविध राज्यातून येणाऱ्या सीमेवर विदर्भवाद्यांकडून लावण्यात आले आहेत. आज 24 जानेवारीला सकाळी vidarbha व मध्य प्रदेशाच्या सीमेवर वडचिंचोली येथे vidarbha राज्यात आपले स्वागत आहे असे बोर्ड लावण्यात आले. आज सकाळी 10 वाजतापासून विदर्भवाद्यांचा जथ्था मध्य प्रदेश सीमेवर दाखल झाला. वाटेत ठिकठिकाणी विदर्भवादी यात सहभागी झालेत. दुपारी या ठिकाणी vidarbha राज्याचे फलक फडकवण्यात आले आहेत. vidarbha राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, Jay vidarbh पार्टीचे अध्यक्ष अरुण केदार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. vidarbha राज्य आंदोलन समितीच्या वतीने काटोलच्या सीमेवर नरखेड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी vidarbha स्वतंत्र झालेच पाहिजे या घोषणेने परिसर दणाणून गेला. यावेळी शेकडो विदर्भवाद्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. विदर्भामध्ये वीज, पाणी, कोळसा अशी मुबलक नैसर्गिक संसाधने असताना देखील राजकारण्यांमुळे विदर्भाचा मागासलेपणा संपता संपत नाही. नापिकी, आर्थिक अडचणी, बदलते हवामान यामुळे शेतकऱ्यांना आत्महत्या कराव्या लागतात आहेत. मोठ्या प्रमाणात गर्भवती महिला, माता आणि बालके कुपोषणाने मरत आहेत. रोजगार नसल्याने तरुण वर्गांमध्ये निराशा निर्माण झाली आहे. विदर्भात दरवर्षी अधिवेशन होते, मात्र जनतेच्या प्रश्नांवर, समस्यांवर चर्चा होतच नाही. याकडे विदर्भवाद्यांकडून लक्ष वेधण्यात आले. गेल्या वर्षी vidarbha राज्य आंदोलन समितीने स्वतंत्र vidarbha राज्यासाठी सरकारला 31 डिसेंबर 2023चा अल्टिमेटम दिला होता. त्यासाठी विदर्भवाद्यांनी vidarbha राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप, शेतकरी नेते लोकनायक Prakash Pohare व Jay vidarbh पार्टीचे अध्यक्ष अरुण केदार यांच्या नेतृत्वात 27 डिसेंबरपासून नागपूर आणि बुलढाणा येथे आमरण उपोषण करण्यात आले होते. सविनय कायदेभंगाच्या आंदोलनासोबतच आत्मक्लेश आंदोलनही करण्यात आले होते. यावेळी ॲडव्होकेट वामनराव चटप, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले, शेतकरी नेते लोकनायक Prakash Pohare यांच्यासमवेत समितीचे कोर कमिटी सदस्य प्राध्यापक प्रभाकर कोंडबत्तुनवार, अरुण केदार, तात्यासाहेब मते, रंजना मामर्डे, मुकेश मासुरकर यांच्यासह असंख्य विदर्भवादी आंदोलनात सामील झाले होते. यावेळी शेकडो विदर्भवादी कार्यकर्त्यांना अटक देखील करण्यात आली होती. आता मात्र सरकारच्या विरोधात विदर्भवाद्यांनी अधिक आक्रमक पवित्रा उचलला आहे. आज विदर्भवादी अधिक आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मुख्यमंत्री असो की केंद्रीय मंत्री, या सर्वांपर्यंत विदर्भवाद्यांनी निवेदने, रास्ता रोको करीत स्वतःला अटक करून घेतली. अनेक गुन्हे स्वतःवर नोंदवून घेतले. त्यामुळे आंदोलन आणि विदर्भवादी असे आता एक समीकरण तयार झाले आहे. त्यानुसार ठिकठिकाणी vidarbha राज्याची परराज्यातून येणाऱ्यांना ओळख व्हावी म्हणून फलक लावण्याचा कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे.
आतापर्यंत vidarbha व मध्य प्रदेशाच्या सीमेवर वडचिंचोली व सावरगाव नरखेड येथे vidarbha राज्याचे फलक लागले आहेत. या संदर्भामध्ये vidarbha राज्य आंदोलन समितीचे अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट वामनराव चटप यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली.
vidarbha राज्य आंदोलन समितीने आंदोलनाची शृंखला जाहीर केली असून आज काटोल सीमे नरसी सावरगाव आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरती बोर्ड लावून इथे सावरगावात रस्ता रोको आंदोलन सुरू झालं आहे. कारण संसदेचं अधिवेशन 31 जानेवारीला सुरू 9ला संपणार आहे. या निमित्ताने केंद्र सरकारने घटनेच्या आर्टिकल 3 प्रमाणे विदर्भाचं स्वतंत्र राज्य तात्काळ निर्माण करावं म्हणून आम्ही ही आंदोलनाची मालिका जाहीर केली आहे. आणि त्या तऱ्हेने आज पहिला प्रयोग या नरखेड तालुक्यामध्ये सावरगावला इथे सुरू आहे. 6 तारखेला, 4 तारखेला आम्ही बहिरमला मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या बॉर्डरवर करू. 8 तारखेला आमचं आंदोलन असेल तेलंगणा आणि विदर्भाच्या बॉर्डरवर पिंपळखुटीला, 10 तारखेला असेल देवरीला आणि 12 तारखेला असेल मलकापूरला. देवरी म्हणजे नॅशनल हायवे छत्तीसगड आणि याच्या बॉर्डरवर, आणि 12 तारखेला असेल ते मलकापूर म्हणजे खानदेश आणि याच्या बॉर्डरवर. आम्ही येन केन प्रकारे केंद्र सरकारने राज्य विदर्भाचं स्वतंत्र राज्य तात्काळ निर्माण करावं यासाठी दबाव यावा, बाध्य व्हावं म्हणून ही आंदोलनाची मालिका आहे. आणि त्यातला हा पहिला प्रयोग आज सुरू आहे. आणि या निमित्ताने ऐलान केलं आहे की सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ vidarbha राज्य मिळवून घेऊ, या तऱ्हेने ही आंदोलनाची मालिका चालणार आहे. आणि या निमित्ताने आम्ही या पहिल्या दिवशी हे आंदोलन यशस्वी केलं.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.